हा संदर्भ येतो mahabharat मध्ये, जेव्हा युधिष्ठिर महाराज आणि यक्ष यांची चर्चा चालू होती. त्यांचे चारही बंधू त्या यक्षाचा जो तलाव होता ते बेशुद्ध पडले होते किंवा मृतप्राय झाले होते. आणि आता युधिष्ठिर महाराज त्यांना शोधत गेले होते. तेव्हा तिथे यक्ष त्यांना म्हणाला की तुम्ही जर माझ्या प्रश्नांचं उत्तर दिलं तर मी तुमच्या एका भावाला जिवंत करेन पुन्हा. तेव्हा यक्ष प्रश्न म्हणून mahabharat मध्ये प्रसिद्ध आहे. आणि तिथे यक्ष युधिष्ठिर महाराजांना अनेक प्रश्न विचारतो. त्यापैकी एक प्रश्न आहे. काय प्रश्न विचारतो यक्ष तिथे माहिती आहे कोणाला? एक प्रसिद्ध प्रश्न यक्षाने विचारला. काय प्रश्न? या जगातील सर्वात मोठं आश्चर्य काय आहे? काय प्रश्न विचारला? या जगातील सर्वात मोठं आश्चर्य काय वाटलं? कोणी म्हणते कुठलं सात पैकी कुठलं सांगावं? सात आश्चर्य असं म्हणतात ना जगामध्ये. <laughs> सात नाही, अनेक आश्चर्य आहेत. आपल्याला पाहता आली पाहिजेत आश्चर्य. जसं देवाची करणी आणि नारळात आश्चर्य आहे. समुद्रकिनारी खाऱ्या पाण्याच्या ठिकाणी नारळाचं झाड उगवतं आणि वर कुठेतरी 20, 25, 30 फुटावरती नारळाचं फळ लागतं आणि त्यामध्ये गोड पाणी येतं. हे डिझाईन आहे भगवंतांचं, हे आश्चर्य आहे. हे ऑटोमॅटिक नाही घडत. काही जणांना वाटतं हे स्फोटातनं घडलेलं आहे का मोठ्या, राईट? बिग बँग, मोठा स्फोट झाला आणि त्यातनं नारळाचं झाड निर्माण झालं हळूहळू हळू. प्रभुपाद नेहमी अशा अतार्किक वादाला फोडायचे. ते म्हणायचे तुम्ही स्फोट करून काही निर्माण करू शकता का? स्फोटातनं काही निर्माण झालेलं पाहिलंय का कधी? स्फोटातनं काय होतो? विनाश होतो. काही निर्माण करायचं असेल तर तिथे बुद्धी लागते, निर्माता लागतो. त्याचप्रमाणे अनेक आश्चर्य आहेत जी भगवंतांनी या जगात निर्माण केलेली आहेत. पण यक्षाने काय विचारलं? सर्वात मोठं आश्चर्य कुठलं? हे छोटे छोटे आश्चर्य आहेत जे आपण पाहतो. सर्वात मोठं आश्चर्य मग युधिष्ठिर महाराजांनी खूप सुंदर उत्तर दिलं. ते म्हणाले, सर्वजण माया पाठीमागे म्हणा, यानि यानि ह भूतानि
यानि यानि भूतानि
गच्छन्ति यमालयं
गच्छन्ति यमालयम्
शेषा स्थिरत्वमिच्छन्ति
शेषास्थिरत्वमिच्छन्ति
किमाश्चर्यम अतः परम.
किमाश्चर्यम् परम्.
यानी यानी ह भूतानी अहनी अहनी भूतानी, अहनी अहनी भूतानी मीन्स अह म्हणजे दिवस, अहोरात्र म्हणतो ना आपण, अहोरात्र म्हणजे दिवस रात्र. अहनी अहनी भूतानी, दिवस रात्र किंवा रोज रोज काय पाहतो आपण? भूतानी गच्छन्ती, कुठे जातात? यमालय, यमाच्या दरबारी जातात सर्व. म्हणजे काय थोडक्यात मृत्यू पावतात, कारण हे मर्त्य लोक आहे. शेषा स्थिरत्वम इच्छन्ति किंवा शेषा स्थावरम इच्छन्ति. पण जे बाकीचे आहेत ते काय इच्छा करतात की मी इथंच राहावं, आणि जीवन पण अशा पद्धतीने जगतात की हे आपलं परमनंट घर आहे किंवा ही परमनंट जागा आहे आपली राहण्याची, हे शरीर. किम आश्चर्य मतः परम, ह्याहून मोठं आश्चर्य कुठलं आहे? कारण आश्चर्य म्हणजे काय असतं की एवढं स्पष्ट असून, एवढं स्पष्ट दिसत असून तुम्ही काहीतरी वेगळी अपेक्षा करता. जसं एका आपल्या कोर्समध्ये काही भक्त उदाहरणं द्यायचे की एका दुकानात समजा ॲडव्हर्टाईज लावली, एक पिझ्झा विकत घ्या आणि एका पिझ्झासोबत 4 पिझ्झा आणि 10 आईस्क्रीम फ्री. काय? एका पिझ्झावर 4 पिझ्झा फ्री आणि अजून 10 आईस्क्रीम फ्री. किती जण जाल घ्यायला? जाणार ना लगेच, अरे कुठे आहे, काय, कुठल्या दुकानात? आणि तिथे तुम्ही रांग लावली दुकानाच्या बाहेर, आणि तुम्ही पाहिलं पहिला माणूस आत गेला आणि आतनं जोरात किंकाळी ऐकू आली मोठ्याने, आ आ आ. आणि दुसऱ्या दारातनं तो माणूस, तोंड काळं झालेलं, डोळ्याभोवती काळं काळं झालेलं, कपडे फाटलेले, अशा परिस्थितीमध्ये तो दुसऱ्या दारातनं बाहेर आला आणि तुम्ही रांगेत उभारले आहात. त्याच्यानंतरचा आत गेला, परत किंकाळी ऐकू आली मोठ्या मोठ्या, आ आ मला नका मारू, सोडा, मी परत नाही मागणार एका पिझ्झ्यावर 4 पिझ्झा <laughs> आणि 10 आईस्क्रीम, मला सोडा सोडा कृपया मला सोडा, मला जाऊ द्या घरी, मला नको पिझ्झा. <laughs> आणि परत दुसऱ्या दाराने तो पाहिला, तो फाटक्या तुटक्या कपड्यात काळं तोंड घेऊन धडपडत लंगडत लंगडत बाहेर आला. तिसरा माणूस जाईल का आतमध्ये?
नाही.
हा, काय वाटतं तुम्ही?
नाही.
तिसरा जाईल माणूस आतमध्ये? आणि तुम्ही मागे उभा आहेत, 4-5 नंतर तुमचा नंबर आहे, <laughs> तुम्ही जाल आतमध्ये?
नाही.
बहुतेक मला मिळेल,
हा.
त्यांना नाही मिळाला पिझ्झा, एकावर 4 फ्री आणि आईस्क्रीम, <laughs> पण मी स्पेशल आहे.
मी नीट वाचली पाटी, काय लिहिले ते, है की नाही? <laughs> मला आत गेल्यावर मिळेल एका पिझ्झावर 4 पिझ्झा आणि 10 आईस्क्रीम. अशा अपेक्षेने किती जण जाल आतमध्ये? जाऊ का आपण आतमध्ये? नाही जाणार. पण युधिष्ठिर महाराज म्हणतायत तो चाललाय आतमध्ये तरी पण. हे खूप मोठं आश्चर्य आहे. तो पाहतोय गेलेला मार खाऊन बाहेर येतोय, ना पिझ्झा ना आईस्क्रीम, <laughs> ना माया मिली ना Ram, <laughs> काय काहीच नाही मिळालं त्याला. तशी परिस्थिती या भौतिक जगतामध्ये प्रत्येक जीवांची आहे असं युधिष्ठिर महाराज सांगतायत. आणि हे सर्वात मोठं आश्चर्य आहे की प्रत्येक जण पाहतोय की हे घडतंय, आलेला प्रत्येक जण जातोय, तरी पण त्याला काय वाटतं? प्रत्येकाला काय वाटतं?
मी स्पेशल.
मी स्पेशल आहे, माझ्यासोबत काहीतरी वेगळं होईल कदाचित.
Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare.